विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापनचाचणी क्रमांक 13 मधील आपला दुसरा प्रश्न आहे, विसंगतपदओळखणे अक्षरे. याच्यामधील दुसरा प्रश्न आपला असा आहे, इथं चार अक्षराचे समूह दिलेत, YWU, PRT, DFH आणि IKM. या चार अक्षरसमूहापैकी तीन अक्षरसमूह निश्चित एक तर्क, एक निकष फॉलो करतात, पैकी एक तो फॉलो करत नाही, म्हणजे तो विसंगत आहे. मग या चार अक्षर समूहामध्ये कुठला तर्क किंवा कुठला निकष तीन अक्षर समूहाला लागू पडतोय तो आपल्या सुरुवातीला शोधून काढावा लागेल. आणि मग आपण ABCDच्या किंवा अक्षरांच्या समूहासाठी जो पहिला बेसिक पाठ शिकलो होतो त्यातला ABCD एका विशिष्ट क्रमाने लिहून घ्यायची. त्या पद्धतीने आपण ABCD इथं घेऊया. आपल्या नेहमीच्या पद्धतीने ABCD आपण इथं लिहून घेतलेली आहे. बघा, A ते M सलग लिहिले, त्यांच्या डोक्यावर त्यांचे 1 ते 13 नंबर लिहिले, एमच्या बरोबर खाली N लिहिले आणि N पासून प्रत्येक अक्षराच्या खाली अक्षर लिहित आपण झेडपर्यंत गेलोय. एच्या खाली बरोबर झेड आले, त्यांच्या खाली त्यांचे नंबर दिलेत. आता आपल्याला यातील अक्षर समूहातील वेगळा अक्षर समूह शोधून काढायचा आहे. YWU यांचे क्रम आपण लिहून घेऊया. वायचा क्रम आहे 25, डब्ल्यूचा क्रम आहे 23 आणि यूचा क्रम आहे 21. 2 न कमी झाले, 25 वजा 2 23, 23 वजा 2 21, 2 न कमी झालेला गट आहे कमी. हा गट आपण बघूया आता दुसरा PRTचा. PRT हा गट बघताना आपल्या लक्षात येईल पीचा क्रमांक किती आहे, 16 आहे, आरचा क्रमांक किती आहे, 18 आहे आणि टीचा क्रमांक 20 आहे. 16 आणि 2 18 आणि 18 आणि 2 20, 2 न वाढले, 2 न वाढले. हा गट 2 न कमी होत होता, हा गट 2 ने वाढलेला आहे. आता आपण खालचा गट बघूया. आपला खालचा गट क्रमांक 3चा DFH, डीचा क्रम 4 आहे, एफचा क्रम 6 आहे आणि एचचा क्रम 8 आहे. इथं पण 2 न वाढले. आता या निरीक्षणावर आपल्या लक्षात येतं की हे दोन गट 2 न वाढणारे आहेत आणि हा गट 2 न कमी झालेला आहे. थोडंसं आपल्या कौशल्य आपल्या डोक्यात असेल, आपली थोडीशी बुद्धिमत्ता आपण चालवत असू तर आपल्या लक्षात येतं की निश्चितपणे हा गट सुद्धा 2 न वाढणाऱ्या अक्षरांचा गट असणार आहे आणि गटात न बसणारा क्रम हा असणार आहे. तरी सुद्धा आपल्याला खात्री करायची आहे, अंदाजपंचे उत्तर काढायचं नाही. केचा नंबर आपल्याकडे 9 आहे, आईचा नंबर 9 आहे, केचा नंबर आपल्याकडे 11 आहे आणि एमचा नंबर 13 आहे. 9 आणि 2 11, 11 आणि 2 13, म्हणजे हे पण 2 2 न वाढले, हे 2 2 न वाढलेलं आहे, हे 2 2 न वाढलेलं आहे, हे 2 2 न वाढलेलं आहे, हे मात्र 2 2 न कमी झालं होतं. म्हणजे नियम फॉलो न करणारं किंवा विसंगत पद हे क्रमांक 2चं आहे.